Audio Jungle. Audio Jungle.
मिरज शहर पोलीस ठाणेत आगामी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस करिता मिरज शहरातील D J Dolby sound system, light system मालक, चालक व ऑपरेटर यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत डी जे साऊंड तसेच स्पीकर माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार व लेझर लाईट बंदीप्रमाणे तसेच स्पीकर सिस्टीम यांना दिलेल्या स्पीकर परवानगीनुसारच लावण्यात येतील व नियम पाळण्यात यावेत असे सूचित करण्यात आले. तसेच नियमांचे उल्लंघन करणारे यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. यावेळी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज श्री प्रणील गिल्डा सर यांनी बैठकीस मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक किरण रासकर तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पुजारी, पोलीस उपनिरीक्षक श्री सोलनकर, मिरज शहरातील डीजे व लेझर बीम लाईट चालक, मालक, ऑपरेटर पंचेचाळीस ते पन्नास लोक उपस्थित होते.
नमस्कार, मी किरण रासकर, मिरज शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस ठाणे. आगामी गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज रोजी मिरज शहर पोलीस ठाणे या ठिकाणी डॉल्बी चालक मालक, साऊंड सिस्टीम तसेच रोषणाई करणारे चालक मालक यांची बे बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ध्वनी प्रदूषणाचे नियम पाळून साऊंड लावण्यात यावा आणि गणेशोत्सव साजरा करण्यात यावा याप्रमाणे सूचना देण्यात आलेली आहे. सदर बैठकीला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणीत गिल्डा सर हे उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या वर्षीचा गणेशोत्सव हा डॉल्बीमुक्त मिरज गणेशोत्सव साजरा करण्याची संकल्पना मांडण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे मिरज शहरातील जे चाळीस ते पंचेचाळीस डॉल्बी धारक, डॉल्बी चालक मालक तसेच रोषणाई करणारे हजर होते. त्यांना या पद्धतीने सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये जवळपास एक्केचाळीस मंडळांवरती ध्वनी प्रदूषणाची कारवाई करण्यात आली आहे. त्याचे खटले या कायदेशीर प्रक्रियेमध्ये प्रोसेसमध्ये आहेत. या वर्षी अशा प्रकारे कोणतीही कारवाई करण्यात करण्यास भाग न पाडण्याकरता आम्ही यापूर्वीच गणेशोत्सवाच्या अगोदरच डॉल्बी धारकांची मीटिंग घेऊन या गणेशोत्सवामध्ये कोणत्याही प्रकारे डॉल्बी लावू नये किंवा ध्वनीची मर्यादा ही माननीय न्यायालयाने जे ठेवलेले आहे त्याप्रमाणे असावे हे सांगण्यात आलेलं आहे. हे सांगण्याचं कारण एकच आहे की यापूर्वी आम्ही जी ज्येष्ठ नागरिकांची मीटिंग घेतलेली आहे, तसेच मिरज शहरातील जे रहिवासी आहेत त्यांची पण मीटिंग घेतली आहे. त्यांच्या मागणीप्रमाणे की हे जे उत्सवामध्ये डॉल्बी वाज लागतात त्याचा आवाज खूप प्रखर असतो, त्यामुळे जे वयस्कर लोक आहेत, आजारी लोक आहेत, विद्यार्थी वर्ग आहे, यांना याचा खूप त्रास होत आहे. त्याच्यामुळे याच्यावर कुठंतरी बंधनं येणं गरजेचं आहे. या मागणीप्रमाणनुसार आम्ही यावर्षी मिरजचा गणेशोत्सव हा डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांचं सहकार्य त्यामध्ये असणं गरजेचं आहे, तरच आपण ही गोष्ट करू शकणार आहोत. त्याचं आवाहन आम्ही आज या ठिकाणी जे डॉल्बी धारक मालक आणि साऊंड सिस्टीमचे गे साऊंड सिस्टीमचे जे मालक आहेत त्यांना बोलावून त्यांच्यासमोर हे सर्व सांगितलेले आहे. दरवर्षीप्रमाणे ज्या लेझर लाईटचा वापर केला जातो तो लेझर लाईट पूर्णतः बंद असणार आहे. गेले दोन हजार चोवीसमध्ये याचा सर्व गणेशोत्सव मंडळांना कोणीही लेझरचा वापर केलेला नव्हता. तसेच यावर्षीसुद्धा कोणीही लेझरचा वापर करणार नाही याची दक्षता तसेच आम्ही घेतच आहोत. तसेच मंडळांना पण सूचित केलेलं आहे. तसेच लाईटनिंग लाईटनिंगचे काम करणारे जे आता उपस्थित आहेत त्यांना पण प्रखरतेने या गोष्टीची सूचना देण्यात आलेली आहे. सर्व नमूद मुद्द्यावरती सर्व जे डॉल्बी मिरजमधले सर्व जे डॉल्बीधारक आहेत यांना बी एन एस एस कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे लेखी नोटिसा या बजावण्यात आलेल्या आहेत. त्या नोटीसमध्ये दिलेल्या नियमांचं जर उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.